पुसेगाव सर्कलमध्ये वंचित बहुजन आघाडीची जोरदार तयारी. हिंगोलीच्या पुसेगाव सर्कलमध्ये आज राजकीय वातावरण प्रचंड जिवंत होतं. वंचित बहुजन आघाडीने आपल्या निवडणूक तयारीला गती देताना जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवार सुनील पन्नालाल मुदंडा यांनी आपली भूमिका जाहीर केली. मुदंडा यांनी सर्कलमधील गावांमध्ये जनसंपर्क मोहिमेला सुरुवात केली. गावोगावात जात रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण यासारख्या मूलभूत प्रश्नांवर चर्चा करत त्यांनी थेट मतदारांशी संवाद साधला आणि स्थानिक विकासाला प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले. वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक त्यांना मिळणाऱ्या प्रतिसादाने उत्साहित दिसत आहेत. गावागावात उमेदवारांची भेट आणि त्यांचा संवाद पाहून सर्कलमध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे की मुदंडा यांची उमेदवारी आगामी निवडणुकीत पुसेगाव सर्कलची लढत अधिक रंगतदार करणार आहे. हे सर्व पाहताना नागरिकांच्या अपेक्षा आणि उमेदवारांच्या ठाम भूमिकेने पुसेगाव सर्कलमध्ये वंचित बहुजन आघाडीची तयारी प्रचंड ताकदवान दिसत आहे. Dhumakul Maharashtra News सोबत प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.